लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा रक्षाबंधनच्या दिवशी मिळणार, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची माहिती. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. लाडकी बहीण योजनेचा पहिला टप्पा रक्षाबंधनच्या दिवशी मिळणार असल्याचे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नंदुरबार येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस जुलै अखेर अर्ज सादर करावेत. अर्जदार महिलांचा पहिला हप्ता ऑगस्ट आणि जुलै असा एकत्रित तीन हजार रुपये देण्यात येणार असून यासाठी कोणत्याही फसव्या आमिषांना बळी पडू नये किंवा ज्यांनी इतर ठिकाणी अर्ज केले असतील त्यांनी आपले अर्ज व्यवस्थित पडताळणी करून पाहावे. पडताळणी केलेल्या अर्जाची छाननी करून यादी प्रशासनाद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल असे यावेळी सांगितले.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्य शासनानं आमच्या महिला भगिनां भगिनींसाठी सुरू केलेली आहे. ही या महिन्यापासून सुरू होणार असून त्याचे अर्ज भरण्याचे मुदत आपण पहिली मुदत एकतीस जुलैपर्यंत दिलेली आहे. कारण एकतीस जुलैला ही याच्यासाठी दिली आहे की आपण रक्षाबंधनाला त्या भगिनींचे फॉर्म येतील, त्यांचे आपण एक तारखेनंतर स्क्रुटिनी करणार आहोत आणि जे स्क्रुटिनी करून जे पात्र होतील त्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे तीन हजार रुपये आपण पहिला त्यांना त्या ठिकाणी वितरित करणार आहोत आणि ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आपण ही एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरून एक तारखेनंतर स्क्रुटनी करायचं याच्यासाठी म्हणतो की भगिनींना आपण रक्षाबंधनाच्या दिवशी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण मुंबईहून सर्वांना आपण पहिला अनुदान वितरित करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या प्रोसेस चालूच राहणार आहे. आपण दुसरं म्हणतो आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत उरलेल्यांनी फॉर्म भरायचे, जेणेकरून आपल्याला सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या भगिनींना सुद्धा देता येईल. कारण त्याच्यानंतर निवडणुका लागतील तर एखाद्या वेळेला आचारसंहितेमुळे आपल्याला ते फॉर्म स्क्रुटनी करून देता येणार नाही. म्हणून सर्वांना माझा विनंती आहे की आपण ज पहिला हप्ता आपल्याला ताबडतोब मिळावा म्हणून आपण एकतीस जुलैपर्यंत सर्वांनी फॉर्म भरावे अशी नम्र विनंती आहे. आणि त्याचबरोबर आपण जे फॉर्म भरणार आहेत ते ग्रामीण भागातील लोकांनी जे फॉर्म भरले असतील, कोणाकडे जे फॉर्म भरून भरून असतील ते सर्व आपण अंगणवाडी सेविकांकडे द्यावे, जेणेकरून त्याच्यामध्ये ऑथेंटिसिटी राहील. ते आम्ही चेक करू. चेक करायच्या वेळेला त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील ते ते कळवून तेही त्रुटी पूर्ण करून घेता येतील. शहरामध्ये वॉर्ड ऑफिसर्स आहेत, त्या वॉर्ड ऑफिसरांकडे त्यांनी सर्वांनी जमा करावे आणि ते आले का तेही चेक करून आपण त्यांनाही देता येईल. कारण काय निदर्शनास येत आहे की काही लोक जे विरोधक आहेत ते फॉर्म भरतायत बोर्ड लावून, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुट्या राहतील आणि या शासनाची बदनामी होईल अशा पद्धतीचंही बघायला मिळतं आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी त्याच्यात ऑथेंटिसिटी राहावी. फॉर्म भरलेले त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्यांना आपण पुन्हा त्रुटी पूर्ण करण्यासाठी त्यांना वाव द्यावा. आणि याच्यासाठी मी आपल्याला सांगितलं की शहरांमध्ये वॉर्ड ऑफिसरकडे सर्वांनी जमा करावे, त्याच्या त्याच्यामुळे त्याला ऑथेंटिसिटी राहील. आणि ज्यांनी ऑनलाईन केले ते ऑनलाईन तर केले आहेत ते आम्ही तेही चेक करणारच आहोत. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये अंगणवाडीकांकडे दिले त्याला ऑथेंटिसिटी राहील. आणि अशा पद्धतीने ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, त्याच्यामध्ये त्रुटी राहू नये आणि जो पात्र आहे त्या सर्वांना लाभ मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.